आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. नवी मुंबई ते बंगळुरू दरम्यान विमान उतरण्याची सुविधा असलेला महामार्ग, नितीन गडकरी यांची घोषणा. विमान उतरण्याची 5 ठिकाणी सुविधा असलेला नवी मुंबई ते बंगळुरू महामार्ग बांधण्याचे ठरवण्यात आले असून या मार्गाने 800 किलोमीटर अंतर 8 तासात पार करता येईल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. राष्ट्रीय महामार्गावरील दहिवडी मायणी विटा या रस्त्याचे काँक्रीट दुपदरीकरण, चौपदरीकरणासह पुनर्बांधणी व दर्जोन्नतीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन व कोनशिला अनावरण गडकरी यांच्या हस्ते विटा येथे शुक्रवारी करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, माजी आमदार दिलीप येळगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर आदी उपस्थित होते. गडकरी म्हणाले की या नवीन मुंबई पुणे बंगळुरू द्रुतगती मार्गाची लांबी 800 किलोमीटर असणार आहे. 6 पदरी असणाऱ्या या महामार्गावर 5 ठिकाणी मार्गावरच मालवाहू विमान उतरण्याची सोय म्हणजेच धावपट्टी बांधण्यात येणार आहे. याद्वारे वाहतूक जलद होऊन त्यावरील खर्चातही बचत होईल. या नव्या मार्गाने नवी मुंबई बंगळुरू हे अंतर केवळ 8 तासात पार करता येईल, असे गडकरी म्हणाले. दरम्यान सांगली जिल्ह्यातील या महामार्गाची लांबी 74 किलोमीटर आहे. या नवीन द्रुतगती मार्गामुळे दुष्काळी भागाच्या आर्थिक विकासासाठी मदत होईल. आपण केंद्रीय जलसंधारण मंत्री टेंभू म्हैसाळ योजनांना मंजुरी देण्याची संधी मिळाल्याचे सांगून या उपसा सिंचन योजनामुळे दुष्काळी भागाचा कायापालट होऊन हिरवं शिवार फुलल्याचं पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. दहिवडी मायणी विटा रस्त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाची सांगली जिल्ह्यातील लांबी जवळपास 600 किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे. सांगली तासगाव बाह्य वळणासही मंजुरी देण्यात आली आहे. त्याचे भूसंपादन सुरू झाले आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास रस्त्याचे कामही लवकरच सुरू होईल, असेही मंत्री गडकरी यांनी सांगितले. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी किरण वाघमारे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.